अहिरा अर्थात All India Human Rights Association या संघटनेची दोन हजार पंचवीस साठी नवीन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. अहिराचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर एम यू दुआ यांनी संस्थेचे महाराष्ट्र प्रभारी अजय श्रीनिवासराव चिरिवेल्ला यांना यावर्षी संस्थेच्या राज्यपाल पदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवली आहे. त्याचप्रमाणे उल्हासनगरचे युनिट अध्यक्ष मनीष ठाकूर यांना महाराष्ट्र प्रभारी म्हणून नियुक्त करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यपाल अजय राव यांनी ठाणे जिल्हा, अंबरनाथ तालुका तथा महिला कार्यकारिणी घोषित करून त्यांना ओळखपत्र प्रदान करण्यासाठी एका छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सदर कार्यक्रमादरम्यान संस्थेचे अत्यंत प्रभावी व्यक्तिमत्व दीपक कुमावत यांना ठाणे जिल्हा प्रमुखपद प्रदान करण्यात आलं. त्याचप्रमाणे बालासुंदरम मुदलियार यांना अंबरनाथ तालुका प्रमुख तर महिला कार्यकारिणीत अंबरनाथ शहर पूर्व प्रमुख दीपा एडविन आणि पश्चिम प्रमुख म्हणून डॉक्टर राधिका मुखर्जी यांना नियुक्त करण्यात आलं आहे.
रावसाहेब, आज अ, पदाधिकारी पदग्रहण सोहळा तुम्ही संपन्न झालेला आहे आणि त्या बाबतीत बरेचशी लोक तुमच्या अ, अखिल भारतीय मानव अधिकार संघटनेची उपस्थित आहेत. काय सांगाल?
आज दोन हजार पंचवीस सव्वीस या नवीन वर्षामध्ये मेंबरचं रेन्युअल कार्ड, नवीन मेंबरशिप कार्ड, काही लोकांना पद देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये बालसुंदरम मुदलियार हे अंबरनाथ तालुक्याचे अध्यक्ष झाले, प्रदीप कुमावत ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष झाले, राधिका श्री मुखर्जी हे ह्युमन सेल वेस्टचे अध्यक्ष झाले, दीपा एडविन मॅडम ईस्टचा अध्यक्ष झाले. असे चार अध्यक्षाच्या खाली बाकी सगळे पदाधिकारी मिळून काम करणारे. अखिल भारतीय मानवाधिकार संघटना हे नाईन्टीन एटी सेवनपासून चालू आहेत. हे भारतामध्ये पहिला एन जी ओ आहे. त्याच्यानंतरच ह्युमन राईट कमिशन स्टार्ट झाला. त्या ह्युमन राईट्समध्ये आम्ही लोक आहे. म्हणून आम्ही काही वर्षापासून इथे अंबरनाथमध्ये कमीत कमी अठरा वर्षापासून ह्युमन राईट्स चालू आहे आणि आम्ही सगळे जे दिसतोय समोर, आम्ही सगळे सिनियर मोस्ट मेंबर्स आहेत आणि ह्युमन राईट्स चांगल्या पद्धतीने चालू आहे.
आपली अखिल भारतीय मानव अधिकार संघटनेच्या माध्यमातून गव्हर्नरपदी सुद्धा दुआ सरांनी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपली पुढची रणनीती, काय कार्यकारिणीच्या बाबतीत आपली पुढची रूपरेषा काय असणार?
मी आता राज्यपाल झालो आहे ह्युमन राईट्सचा महाराष्ट्राचा. तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी बावीस सेंटर्स आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्र. मला आता ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा करायचा आहे. सगळ्या सेंटर्समध्ये प्रमुखांनी लक्ष द्यायचं आहे, कुठे कसलं कामं चालतो आहे, काय करतात ते लोक. त्या अनुषंगाने ते अंबरनाथमध्ये पण पाच युनिट आहेत, इथे पण त्या पद्धतीने त्यांची गायडन्स घेऊन यांना पण मी सांगणार आहे या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. रिमोट एरियामध्ये जाऊन पण आम्हाला काम करायचं आहे. म्हणजे जे खेड खेडगाव जे आहेत तिथे ह्युमन राईट्सचं खूप गरज आहे. ह्युमन राईट्सचं काम तिथे करणं खूप गरजेचं आहे.